सुरेश भाऊ त्याचप्रमाणे शिरकरे दादा आम्ही उपस्थित झालेलो वेळ आधी घ्यायचा नाही पडवत की शिवराची वेळाची आहे भूमी आहे या भूमीमध्ये जे रोजलं जातं ते चांगल्या प्रकारच्या निर्माण करण्याची क्रांती या भूमीमध्ये आहे या देशाने स्वातंत्र्य मिळवत असताना ज्यांनी ज्यांनी आपल्या देहात बैदान केलं त्याच्यामध्ये हुतात्मा लागू गेलो त्याचप्रमाणे या तालुक्यामध्ये अनेक नेते होऊन गेले परंतु अण्णासाहेब आवटेचं नाव त्या आजरामरच्या ठिकाणी राहिलेलं आहे आज या आकड्यामध्ये गेले अनेक वर्ष किशन मामाची आठवण मामा सर्वांना होतच जाते आणि मामा ज्यावेळी पैलवानांना फिरवायचे त्यावेळी आपण देखील

आमचं उदया महाराष्ट्रामध्ये सरकार निश्चित येईल आणि तुमचं जो क्षेत्र आहे पूर्ण करण्याचं काम आम्ही परंतु किमान तुम्हाला या ठिकाणी सांगतो झारखंड आजच मी दहा लाख रुपया संधी या ठिकाणी सर्वांना मला खूप खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद